धनंजय मुंडेंना walmik karad हे नाव बुडवणार. महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ विस्तार झालं, प्रत्येकाला फोन जात होते. छगन भुजबळांचा पत्ता कापला गेला, मात्र त्यात अजून एक नाव होतं ज्याला फोन अवघ्या संध्याकाळपर्यंत गेला नव्हता. ते नाव होतं धनंजय मुंडेंचं. धनंजय मुंडेंना मंत्रिपद तर मिळालं आहे, मात्र खातं असं दिलं आहे की तिथं काहीच शिल्लक नसतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे हे नाव छोटं करण्याची तयारी सुरू झालेली आहे. सुरेश धस, स्वतःच्या पक्षातले साळुंखे, मुंदडा या भाजपचे आमदार, अनेक नेते bid जिल्ह्यात जे निवडून आलेत, गेवराई म्हणा, आष्टी म्हणा, त्यानंतर आजूबाजूचे जेवढेही राष्ट्रवादीचे, NCPचे, Ajit Pawar Sharad पवारांचे सगळे विरोधात आहेत धनंजय मुंडे. कोराणे यांना आता त्यांनी ताबा घेतला आहे त्याचा. मात्र मुख्य आरोपी ज्यांच्यावर मास्टर माइंडचा आरोप होतो की ह्या सगळ्या घटनामागे मास्टर माइंड एक मोठे आका होते, त्याचं नाव म्हणजे walmik karad. महाराष्ट्रातून गायब आहे. गेले 15 दिवस हा व्यक्ती महाराष्ट्रामधून गायब आहे, ज्याच्यावर अनेक गुन्हेगारींचे आरोप आहेत, खंडणींचे आरोप आहेत. त्याच्या मागं एक मोठं नावसुद्धा आहे, ते म्हणजे धनंजय मुंडेंचं. तो नेता मंत्री झाला आहे, मात्र हा ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे, ज्याच्यावर अनेक गोष्टींमध्ये नाव आलं आहे, तो मात्र महाराष्ट्रातून गायब आहे. आणि आता इथं ही चौकशी सगळ्या महाराष्ट्र बघतोय, अवघं महाराष्ट्र बघते की ह्या केसचं काय होणार. हा केस जो आहे तो आता OBC आणि मराठा असाच होऊन बसलेला आहे. कारण जो मृत्यू झाला, ज्याचा जो मराठा सरपंच होता, अगदी चांगली कारकीर्द होती त्याची, एक तळागाळातला नेता म्हणून त्याचं एक नाव होतं, गरीब घराण्यातला होता, मदत खूप जोरात होते आणि सर्व पक्षीय नेते धनंजय मुंडेंच्या विरोधात गेले. त्यामुळे महाराष्ट्रात आता इथून पुढचे जे काही 5-6 दिवस आहेत ते महत्त्वाचे ठरतील, कारण एक ठोस पुरावा walmik karad याच्या विरोधात जर मिळाला तर नक्कीच धनंजय मुंडेंचं जे कारकीर्द आहे त्याला धक्का बसू शकतो. म्हणजे walmik karad धनंजय मुंडेंना इथं बुडवू शकतो. अर्थातच त्याचं स्पष्ट मत असं इथून येत आहे. तुम्हाला काय वाटतंय सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.